एकोणवीस फेब्रुवारीला शिवजयंती दिनी राजापेठ उड्डाणपुलावर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने राजापेठ उड्डाणपूल चार दिवसाकरिता बंद करण्यात आला आहे. या दरम्यान सर्व वाहतूक ही उड्डाणपुलाखालून होणार आहे. तसेच कंवरनगरकडे जाण्यासाठी अंडरपास सुरू राहणार आहे. शिवजयंती दिनी शिवाजी महाराजांचा पुतळा बसविणार असं आमदार रवी राणा यांनी सांगितलं होतं. त्यामुळे पोलिसांनी उड्डाणपूल बंद केला नाही ना अशी चर्चा सर्वत्र होत आहे. राजापेठ उड्डाणपूल दोन्ही बाजूने बंद ठेवण्यात येणार आहे. सतरा फेब्रुवारीच्या सायंकाळी पाच वाजतापासून ते वीस फेब्रुवारी सकाळी अकरा पर्यंत उड्डाणपूल बंद राहणार आहे. तसेच या दरम्यान पोलिसांचा कडक बंदोबस्त राहणार आहे. ठिकठिकाणी पोलिसांच्या चौक्या देखील उभारण्यात आल्या आहेत. तसेच उड्डाणपुलाच्या दोन्ही टोकावर पोलिसांचा दिवसरात्र पहारा राहणार आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यावरून मागील काही दिवसापूर्वी अमरावती शहरात अशांतता पसरली होती. त्याची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये आणि शिवजयंती दिनी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांनी खबरदारी घेतली आहे. Vidarbha news bureau, Amravati.